झालेला आहे. तसेच धोंड्या गाणार यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे प्रीतमसाठी. तसेच भजनाचे गोवा शंकर राऊत यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे प्रीतमसाठी. आणि जनार्दन मोरे यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे प्रीतमसाठी. प्रीतम कुंभरोटकर डायरेक्ट 8 पॉईंट आणल्याबद्दल त्यांना हे बक्षीस आलेलं आहे. तसेच गणेश राऊत त्यांच्याकडून सुद्धा 100 रुपये आलेले आहेत प्रीतमसाठी. तसेच नील उद्देश भंगे त्यांच्याकडून देखील 100 रुपये आलेले आहेत प्रीतमसाठी. तसेच जनार्दन मोरे यांच्याकडून नितीन गुंड यांच्याकडून 200 रुपये, उमेश गुंड यांच्याकडून 100 रुपये आणि संजय नवगरकर यांच्याकडून 100 रुपये. हे यश नवगरकर याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे 400 रुपये. तसेच सन्मान चिन्ह देखील देण्यात आहे जय हनुमान उसरोली संघासाठी नकेश घोरत यांच्या हस्ते देण्यात येईल. तसेच बक्षीस सुद्धा द्यायची आहे त्यांची. तसेच यश उसळी तसेच प्रीतम कुंभरोटकर यांना खाडीमोरा ग्रामस्थ सदस्यांच्याकडून आलेले बक्षीस 2000 रुपये आलेले बक्षीस आहे. खरोखर अतिशय उत्कृष्ट खेळ केला, त्यांना बक्षीस देखील आमचे मंडळाचे अध्यक्ष कैलास पाटील यांच्या हस्ते देण्यात येत आहे. खरोखर प्रीतम कुंभरोटकर अतिशय मोलाचा खेळ केला तुम्ही. तसेच या नागेश माली आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. अतिशय चुरस सामना चालू होत आहे तो MOUNT CARMEL KORLAI VS SAINATH शिरगाव. दोन्ही संघ मजबूत आहेत. युवक वांदे दोन्ही संघांनी ग्राउंड क्रमांक 2 वरती यायचं आहे. सेमीफायनलचा पहिला सामना.
आल्या हैला घ्या ही पण आली बघा. खेळायला आली घ्या.
आली चंपा.